हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे परत एकदा माझे रसोई चॅनल Kiiraan's Rasoiमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बासुंदी. बासुंदीची रेसिपी एकदम मी साधी सोपी सांगते तुम्हाला कशा प्रकारे करायची ती. तर चला आपण तयारीला लागूयात. ह्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी इथे एक अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, एक पावशेर खवा आहे आणि थोडेसे काजू, बेदाणे, नंतर इथं चारोळी घेतलेली आहे, बदाम घेतलेले आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल सुकामेवा तो तुम्ही घेऊ शकता. तर मी ह्या प्रकारे घेतला आहे आणि अर्धी वाटी साखर. तर एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि हे भाजून घेण्यासाठी जो आहे सुकामेवा त्यासाठी मला एक दोन चमचे तूप लागणार आहे. सर्वात प्रथम मी काय करते की गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता दोन चमचे तूप टाकते. आता हे तूप गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी आता हे जे सुकामेवा आहेत हे सर्व थोडेसे मग तळून घेते, थोडंसं घेते तळून, त्यांनी एक चव वेगळी येते. तुम्ही तसेही टाकू शकता, पण मी नेहमी तुपामध्ये थोडेसे परतून घेते. हे बघा, हे मी तळून घेतलेत, हे मी बाजूला काढून घेते. आणि त्याच तुपामध्ये मी काय करते की आता हे जे दूध आहे अर्धा लिटर हे टाकते आणि ते चांगलं गरम करून देते. आता दूध गरम झालं आहे, आता त्याच्यामध्ये मी ही अर्धी वाटीची साखर आहे आपण घेतलेली ती मिक्स करून घेते. थोडा वेळ हलवत राहा आणि चांगले मिक्स करून घ्या. आता साखर पूर्ण विरघळली आहे. आता त्यामध्ये मी हा जो खवा आहे तो टाकून चांगला मिक्स करून घेते. चमच्याने हलवत राहा, नाहीतर मग त्याच्या गठोळ्या अशा होतात खव्याच्या. खवा पूर्णपणे विरघळून घ्या त्यामध्ये. हा खवा पूर्णपणे विरघळला आहे त्यामध्ये. तर मी आता काय करते, हा जो सुका मेवा आहे आपण जो तळून ठेवलेला आहे तो त्यामध्ये ॲड करून घेते आणि परत एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करते.
आता काय करा की एक आपण जे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे ते आपल्याला काय करायचं आहे की एक थोडंसं आठवून द्या. थोडा घट्टपणा आला दुधाला की आपली बासुंदी तयार होते. पूर्णही बासुंदी घट्ट करायची गरज नाही आहे. थोडी पातळ राहिली तरी तुम्ही फ्रीजमध्ये नंतर ठेवून दिल्यानंतर ते आपोआप घट्ट होते, त्यामुळे जास्तही घट्ट करू नका. अशा प्रकारे आता आपण एक दहा मिनटं लागतील. एक दहा मिनटासाठी आपण गॅसवर उकळून देऊ ह्याला. बघा, एक दहा मिनटानंतर दुधाला चांगल्या प्रकारे घट्टपणा आला आहे. आता मी गॅस बंद करते आणि बासुंदी थोडीशी गार होऊन देते. गार झाल्यानंतर अजून त्याला घट्टपणा येईल. अशा प्रकारे एक आपल्याला जास्ती मला वाटतं एक जास्तीत जास्त पंधरा पंधरा ते वीस मिनटामध्ये आपले बासुंदी तयार होते. खवा वगैरे भाजून तळून घ्यायची काहीच गरज लागत नाही किंवा गरम करून घ्यायची गरज नाही लागत. तुम्ही फक्त खवा घेताना एकदा फक्त फ्रेश खवा घ्या, ताजा घ्या.